नमस्कार मित्रांनो, मी अमित माळगावे. मित्रांनो, तुम्ही जर LPG gas धारक असाल तर तुम्ही 30 जूनपूर्वी KYC करून घ्यायचे आहे, अन्यथा तुमची सबसिडी बंद होणार आहे आणि गॅस कनेक्शन देखील बंद होणार आहे. काय आहे सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला बघायला भेटत असतात. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. तर मित्रांनो, शासनाच्या माध्यमातून KYC ही एक नवीन प्रोसेस राबवली जात आहे. तर मित्रांनो, ही KYC कशासाठी राबवली जाते की एखादे जर गॅसधारकाचे डबल कनेक्शन असेल तर ते बंद करण्यात येणार आहे. तसे मित्रांनो, या ठिकाणी KYC ही कशासाठी केली जाते तर एखादे गॅसधारक असेल त्याची ओळख पटवण्यासाठी या ठिकाणी ही KYC केली जाते. तर मित्रांनो, यामध्ये शासनाची जाणारी डबल सबसिडी असते ही त्यापासून वाचते. तसे मित्रांनो, एखादे गॅसधारकाला जर गॅस कनेक्शनपासून वंचित ठेवले असेल तर का वंचित ठेवलेले आहे, त्याची ओळख कशी पटवायची आहे, त्याला गॅस कनेक्शन कशाप्रकारे मिळवून द्यायचे आहे, अशा प्रकारची ह्या सर्व प्रोसेस राबवण्यासाठी ही KYC केली जाते. तर मित्रांनो, ही KYC जी प्रोसेस आहे ही आता 1-1.5 वर्षापूर्वीपासून राबवत आहे. तर मित्रांनो, गॅस KYC करण्यासाठी जी मुदतवाढ आहे ही कालांतराने सारखी वाढत असते. तर मित्रांनो, या ठिकाणी आता 30 जूनपर्यंत ही KYC करून घ्यायची आहे, अन्यथा गॅस कनेक्शन बंद होणार आहे, सबसिडी बंद होणार आहे. मित्रांनो, ही शेवटची मुदत आहे. तुम्ही ई KYC जी आहे गॅस कनेक्शनची ही KYC करून घ्यायची आहे, अन्यथा तुमचा गॅस जो आहे, गॅस कनेक्शन जे आहे हे बंद होणार आहे आणि पुन्हा आणि पुन्हा तुमचे गॅस कनेक्शन केव्हाही सुरू करता येणार नाही. तर मित्रांनो, ही KYC करण्यासाठी तुम्हाला काय करायचे आहे, जर तुम्ही ज्या ठिकाणाहून गॅस भरत असाल त्या ठिकाणाहून तुम्ही गॅस वितरकाच्या माध्यमातून या ठिकाणी KYC करून घ्यायची आहे. त्यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे मित्रांनो, तुमचे जे LPG gas असेल, इतर गॅसचे पुस्तक असेल, हे पुस्तक तुम्ही घेऊन जायचं आहे. तसे मित्रांनो, आधार कार्ड सोबत ठेवायचं आहे, बँक पासबुक सोबत ठेवायचं आहे आणि मित्रांनो, आधार लिंकला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो मोबाईल नंबर आपल्याला सोबत ठेवायचा आहे, जेणेकरून त्या माध्यमातून आपल्याला OTP देता येणार आहे. आणि मित्रांनो, ज्या लाभार्थ्याच्या नावावरती जे गॅस कनेक्शन आहे तो लाभार्थी तिथे हजर पाहिजे, जेणेकरून बायोमेट्रिकच्या माध्यमातून ही एक KYC करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे गॅस वितरकच्या माध्यमातून तुम्ही ही e-KYC करून घ्यायची आहे, जेणेकरून आपले गॅस कनेक्शन बंद होणार नाही, सबसिडी यायची बंद होणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. तुम्हाला कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा. चॅनलला जर आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल तर सबस्क्राईब करून घ्या, जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.